काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. शेतकरी विरोधी महायुती सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी महायुती सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याची असणारी दुरावस्था पाहून त्या ठिकाणी यावर्षी बजेटमध्ये जो आपण निवडणुकीच्या काळामध्ये शब्द दिला होता की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार, आणि आता शेतकरी कामगार पक्षाचे नेते आदरणीय गिरमे अण्णांनी सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांची वीज बिल आणि लाईट बिल माफ करणार, तर ह्या दोन्ही गोष्टींची घोषणा आता बजेटमध्ये करावी अशा प्रकारचं आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी करतो आहोत. खरं म्हणजे शेतकऱ्याची दुरावस्था खूप भयानक यावर्षी झालेली आहे. शेतीमालाला बाजार नाहीये, अवकाळी पावसाचं संकट मागच्या सात आठ महिन्याच्या काळामध्ये आलेलं आहे, काही ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि त्यामध्ये भरमसाठ वाढलेली प्रचंड महागाई यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं पेकट पूर्णपणे मोडलेलं आहे. याचबरोबर खरं म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार त्या ठिकाणी राहिलेला नाहीये. आज मस्साजोगचं प्रकरण तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी आहे. एका मंत्र्याचं प्रकरण सुद्धा त्या ठिकाणी आहे की माजी मंत्र्यांचा मुलगा हा अडुसष्ट लाख रुपयाचं विमान प्रायव्हेट घेऊन तो त्या ठिकाणी थायलंडला जातो आणि दुसरीकडे संत तुकाराम महाराजांच्या वंशातला मला वाटतं सतरावा वंशज हा कर्ज बाजारामुळे सर्वसामान्य शेतकरी ज्याप्रमाणे आत्महत्या करतो तशाप्रमाणे स्वतःच्या स्थितीला घाबरून, समाजाला घाबरून त्या ठिकाणी आत्महत्येला प्रवृत्त होतो. आणि हीच परिस्थिती खरं म्हणजे पुर पुरंदर तालुक्यातल्याच नव्हे, पुणे जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाची झालेली आहे. प्रचंड कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या डोक्यावरती त्या ठिकाणी आहे. शिक्षणासाठी कर्ज आहे, शेतीसाठी कर्ज आहे, घर घर चालवण्यासाठी सुद्धा कर्ज आहे आणि काही अनेक बेरोजगार त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कुठलाही मार्ग न करता अतिशय निवांतपणे या सरकारचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे दुर्दैव तुमचं आमचं आहे आणि म्हणूनच काँग्रेस पक्षाने मोठ्या प्रमाणावरती सर्वच ठिकाणी हे आंदोलनाचा पाऊल त्या ठिकाणी उचललंय आणि आमची नम्रपणे सरकारला आज छोट्याशा आंदोलनातून जाहीरपणे या ठिकाणी सूचना आहे की आपण त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या बजेटमध्ये आपण सर्व शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करावेत, सर्व शेतकऱ्यांचे लाईट बिलचं थकबाकी ही शून्य त्या ठिकाणी करावी, जो आपण शब्द दिलेला आहे त्याची पूर्तता करावी. तसं जर नाही केलं गेलं तर दहा तारखेच्या बजेट स्पीच नंतर मोठ्या प्रमाणावरती आंदोलन या संपूर्ण राज्यामध्ये उभं केलं जाईल. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातले सर्वच माझे सहकारी अध्यक्ष असतील, ज्येष्ठ नेते असतील, शेतकरी कामगार पक्षाचे अनेक पदाधिकारी आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, महिला पदाधिकारी सर्व आहेत, मार्केट कमिटीचे सभापती, संचालक सर्व मंडळी उपस्थित आहेत. सगळ्यांच्याच वतीने सरकारला आम्ही त्या ठिकाणी जाहीरपणे इशारा देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचा त्या ठिकाणी सातबारा कोरा करण्याचं आपण का, काम करावं आणि त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्थेची बिघडलेली परिस्थिती त्या ठिकाणी आपण दुरुस्त करावी, एवढीच या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला आम्ही सूचना करतोय. आणि ही एक केवळ छोटीशी झलक आहे. मोठ्या आंदोलनामध्ये आम्हालाही सर्वसामान्य लोकांना घेऊन उतरायची आवश्यकता वाटत नाहीये. तुम्ही जो शब्द दिलाय तो पाळण्याची गरज आत्ताच्या ह्या आंदोलनात आम्ही फक्त आपल्याला आठवण करून देतोय, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा माझ्या सर्वच काँग्रेसच्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो.